कुंभार समाजाने एकीची वज्रमूठ कायम ठेवावी. चंदूर येथे समाज मेळावा व विद्यार्थी सत्कार संपन्न. समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी व विविध प्रश्न सोडवण्यासाठी एकी व संघटन महत्त्वाचे असते. संघटनेच्या जोरावर कुंभार समाजाने गणेश POP मूर्तीवर बंदी विरोधीचा लढा यशस्वी करून दाखवला. समाजाच्या एकीची ही वज्रमूठ सर्वांनी कायम बांधावी, असे प्रतिपादन कुंभार समाज सामाजिक संस्थेचे राज्य उपाध्यक्ष श्री कल्याणराव कुंभार यांनी केले. ते चंदूर, तालुका हातकणंगले येथे कुंभार समाज मेळावा व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे हातकणंगले पंचायत समितीचे माजी सभापती महेश पाटील हे उपस्थित होते. चंदूर येथे कुंभार समाज मेळावा व समाजातील विविध गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे महेश पाटील होते. गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार समारंभाचे कौतुक करत चंदूरमधील समाजातील विविध मागण्या पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन केले. तर सरपंच सौ स्नेहल कांबळे यांनीही ग्रामपंचायतीच्या वतीने समाजाच्या मागण्या पूर्ण करण्याची हमी दिली. या प्रसंगी कुंभार समाजाचे पुणे विभागीय अध्यक्ष श्री सोमनाथ कुंभार, पारंपरिक आघाडीचे कार्याध्यक्ष व सांगली जिल्हा अध्यक्ष श्री रमेश कुंभार अंकली यांनी समाजाच्या विविध प्रश्नांविषयी मार्गदर्शन केले. उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने सुजित कुंभार, अस्मिता कुंभार, अथर्व कुंभार, चिन्मय कुंभार, समय कुंभार, नेहा कुंभार, सागरिका कुंभार, भावसार कुंभार, व्यसनमुक्तीबद्दल हरिभक्त पंढरी बाळास कुंभार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास कुंभार समाजाचे माजी तालुका अध्यक्ष सुभाष कुंभार, शंकर कुंभार, लक्षदीप कुंभार व चेंबूरमधील समाजातील सर्वात ज्येष्ठ नागरिक, महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या मनगटात जोर पाहिजे, आपल्या मनगटात ताकद पाहिजे, बुद्धीचा वापर केला पाहिजे आणि बुद्धीचा वापर करणाऱ्या मुलांना त्याच्या पाठीमागे जे आई वडील आहेत त्या आई वडिलांचं एखाद्या वेळेला जेवण नाही केलं तरी चालेल. आज मला सांगा, मुलांचा सत्कार काय केला तुम्ही? या समाजातली जी काही प्रतिष्ठित मंडळी यांनी समाजातल्या मुलांचा सत्कार करण्याचं कारण काय? आज मला सांगा, या ठिकाणी प्रतिष्ठित म्हणून बसलेली मंडळी आहे, सगळी सक्षम आहेत, आर्थिक न सक्षम आहेत, राजकीय सक्षम आहेत, सगळ्या गोष्टीमध्ये सक्षम आहेत. त्यांना समाज सोबत आला नाही आला काडीचा सुद्धा फरक पडत नाही, लक्षात ठेवा. परंतु आपण मोठं झालो, आपला समाज सुद्धा मोठा झाला पाहिजे. आपण सुधारलो, आपला समाज सुधारला पाहिजे. आपला विकास झाला, आपल्या समाजाचा विकास झाला पाहिजे. आता तुम्हाला एक आवर्जून बाब सांगतो, मला वाटतं.